लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. बेडशीटमध्ये सिंगल बेडशीट, डबल बेडशीटच्या असंख्य व्हरायटी. लेडीज रेडीमेडमध्ये kurti, Patiala set, top jeans, Naira set, तसेच सुटिंग शर्टिंग, टॉवेल टोपी, ब्लाऊज पीस आणि स्कूल युनिफॉर्म, कॉर्पोरेट युनिफॉर्म क्लॉथच्या असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. बांगलादेशातील हिंदू बांधवांवर जाणीवपूर्वक होणारे अत्याचार, हिंसाचारासह देशातील हिंदू विरोधी कारवाया, भारत देशाविरुद्ध विद्रोही पेटवण्याचे काम करणाऱ्या व्यक्ती आणि संघटनांच्या विरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीने शुक्रवारी पुकारण्यात आलेल्या इचलकरंजी बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तर सायंकाळी आयोजित मानवी साखळीमध्येही समस्त इचलकरंजी वासीय मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही एकजूट अखंडित ठेवत मुस्लिम बांधवांनी शुक्रवारच्या नमाज पठणावेळी बांगलादेशात हिंदू बांधवांवर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध करत दंगलीत मृत्यू पावलेल्यांना श्रद्धांजली अर्पण केली. त्याचबरोबर कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी संपूर्ण शहरात पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. दरम्यान जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी शहराला भेट देऊन परिस्थितीची माहिती जाणून घेत सूचना दिल्या. बांगलादेशातील हिंदूंच्या हत्या, माता भगिनींवर अत्याचार आणि सक्तीच्या धर्मांतरांच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने शुक्रवारी इचलकरंजी बंदची हाक देण्यात आली होती. शुक्रवार हा आठवडा बाजाराचा दिवस असल्याने खबरदारी म्हणून अप्पर तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी इचलकरंजी यांनी शहरातील शिवाजी खवरे मार्केट, अहिल्यादेवी विकली मार्केट, अण्णा रामगोंडा शाळा परिसर व जवाहरनगर चौकी समोरील बाजार बंद ठेवण्याचे किंवा पुढे ढकलण्याचे निर्देश इचलकरंजी महानगरपालिका व गट विकास अधिकारी पंचायत समिती हातकणंगले यांना दिले होते. वडगाव बाजार समितीने सौदे बंद ठेवल्याने गजबजलेल्या बाजारात शुकशुकाट पसरला होता. सकाळच्या सत्रात काही भागात भरलेला बाजारही नंतर बंद ठेवण्यात आला. बंदमध्ये शहरातील सर्वच शाळा महाविद्यालये सहभागी झाली होती. राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस देखील बंद ठेवण्यात आल्याने शहरात जणू अघोषित संचारबंदी दिसून येत होती. नेहमी गजबजलेले श्री शिवतीर्थ, कॉम्रेड मलाबदे चौक, शॉपिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळा, राजवाडा चौक, कापड मार्केट या ठिकाणी शुकशुकाट होता. या बंदची सांगता सायंकाळी पाच वाजता छत्रपती राजर्षी शाहू महाराज पुतळा ते महात्मा गांधी पुतळा या मुख्य मार्गावर मानवी साखळी करून करण्यात आली. यामध्ये आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, डॉक्टर राहुल आवाडे, भगतरामजी छाबडा, प्रकाश दत्तवाडे, मौसमी आवाडे, उर्मिला गायकवाड, शिवजी व्यास, प्रवीण सावंत, भाऊसो आवळे, पैलवान अमृत भोसले, अमरजीत जाधव, राजेश रजपुते, मोहन मालवणकर, नागेश पाटील, प्रकाश बरकाळे, कपिल शेटके, अरविंद शर्मा, सर्जेराव कुंभार, सुजित कांबळे, सनतकुमार दायमा, भारत बोंगार्डे आदींसह सकल इचलकरंजीकर सहभागी झाले होते.
दरम्यान मुस्लिम धर्मियात शुक्रवारची नमाज महत्त्वाची मानली जाते. याच दिवशी सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशातील हिंदूवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात इचलकरंजी बंदची हाक दिली होती. प्रत्येकाच्या सुखदुःखात इचलकरंजी वासीय नेहमीच सहभागी होत असतात. ती एकजूट अखंडित ठेवत मुस्लिम बांधवांनी शुक्रवारच्या नमाज पठणावेळी बांगलादेशात हिंदू बांधवांवर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध करत दंगलीत मृत्यू पावलेल्यांना श्रद्धांजली अर्पण केली. त्याचबरोबर विश्वशांतीसाठी प्रार्थना करत सर्व धर्मीय लोक सुख समाधान व गुण्यागोविंदाने एकत्र राहावेत, आपल्या देशातील अखंडता व एकता अशीच अबाधित राहावी अशी प्रार्थना शहरातील सत्तर मशिदीमध्ये करण्यात आल्याची माहिती मौलाना कमिटीचे प्रमुख मौलाना मोहम्मद अली यांनी दिली. एकूणच आजच्या बंदचे आंदोलन शांततेत पार पडल्याने पोलीस प्रशासनाकडून समाधान व्यक्त करण्यात येत असून बंद काळात कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने केलेले कार्य कौतुकास्पद असल्याचे आंदोलकातून बोलले जात आहे.